आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. मिरजेत ऐतिहासिक गणेश विसर्जन मिरवणुकीला शनिवारी सकाळपासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. सकाळी 11:30 वाजता महानगरपालिकेच्या पहिल्या गणपती मंडळाचे विसर्जन गणेश तलाव या ठिकाणी करण्यात आले. त्यानंतर शिवाजी तरुण मंडळ या मंडळाचे पारंपरिक वाद्यासह वारकरी सांप्रदायिक वाद्यासह शालेय मुलांनी सहभागी होत बैलगाडीतून मिरवणूक काढत मोठ्या उत्साहात विसर्जन करण्यात आले आहे. शनिवारी सकाळपासूनच मोठ्या मंडळांच्या गणपतींची सुरुवात तुरळक प्रमाणात मिरवणुका सुरू होत्या. मात्र सायंकाळी 6 नंतर खऱ्या अर्थाने मिरवणुकीला मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आली. मिरवणूक मार्गावर विविध पक्षांच्या आणि मंडळांच्या स्वागत कमानी आणि स्वागत स्टेज उभारण्यात आले आहेत. तसेच महानगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी प्रत्येक गणेश मंडळाचे स्वागत करण्यात येत आहे. मिरजेतील गणेश विसर्जन मिरवणुकीची ऐतिहासिक परंपरा आहे. ही मिरवणूक पाहण्यासाठी महाराष्ट्र आणि कर्नाटक येथील भाविक मोठ्या संख्येनं या ठिकाणी येत असतात. जवळपास 30 तास विसर्जन मिरवणूक सुरू असते. सदर मिरवणुकीसाठी जिल्ह्यातून मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. विसर्जनाच्या शेवटच्या दिवशी जवळपास 250 मोठ्या गणेश मंडळांचे विसर्जन गणेश तलाव आणि कृष्णाघाट या ठिकाणी करण्यात येणार आहे. या ठिकाणी महापालिकेच्या वतीनं तराफे आणि क्रेनची व्यवस्था विसर्जनासाठी करण्यात आली आहे. मिरजेतील ऐतिहासिक गणेश विसर्जन मिरवणुकीचे थेट प्रक्षेपण सांगली मीडिया कम्युनिकेशन सी न्यूजवर करण्यात आले आहे.